तंत्रशिक्षण विभागात अब्जावधी रुपयाचा घोटाळा, काय आहे प्रकार आपण जाणून घेऊ. शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय व शासकीय तंत्रनिकेतने यामार्फत वर्षानुवर्ष THIRD PART AUDIT, testing यासारखे महसुली उत्पन्नाचे कार्यक्रम राबवण्यात आले. महसुली उत्पन्नाचे कार्यक्रम राबवताना त्यातील 50% रक्कम ही शासन जमा करणे अपेक्षित होते व 50% रक्कम ही वाटप करणे अपेक्षित होते. तसेच एखाद्या व्यक्ती महसुली उत्पन्न घेत असल्यास त्यास पगाराव्यतिरिक्त घेण्यात येणाऱ्या महसुली उत्पन्न हे त्याच्या वार्षिक एकूण मूळ रकमेच्या 20%पेक्षा जास्त त्याला देता येत नाही. असे असले तरी महाराष्ट्रातील अनेक महाविद्यालये व तंत्रनिकेतने यात शासनाची आदेशाचे उल्लंघन करून तब्बल 70% रकमेचे वाटप करण्यात आले, तर काही ठिकाणी 30% रक्कम ही शासन जमा करण्यात आली. म्हणजे शासनाची 20% रकमाची फसवणूक तंत्रनिकेतने व अभियांत्रिकी महाविद्यालयामार्फत करण्यात आली. वास्तविक पाहता वार्षिक एकूण मूळ रकमेच्या 20%पेक्षा जास्त रक्कम ही घेता येत नाही. तरीही अनेक प्राध्यापक व प्राचार्य यांनी 20% रकमेपेक्षा जास्त रक्कम ही त्यांनी प्राप्त केली. जसं प्राचार्य हा जास्तीत जास्त 5 ते 6 लाख या दरम्यान THIRD PART AUDIT रक्कम स्वीकारू शकतो, मात्र काही ठिकाणी प्राचार्य यांनी करोडो रुपये हडपलेले आहेत. तर शिक्षक हा साधारणतः 3 ते 4 लाख या दरम्यान रक्कम स्वीकारू शकतो, तर अनेक ठिकाणी 76 लाख, 75 लाख अशी रक्कम शिक्षकांनी स्वीकारलेली आहे. ती रक्कम 1 कोटीच्या वरती देखील आहे. आता विकास कामांचे ऑडिट ही त्यांची एक मूलभूत जबाबदारी होती. आपण आज रोड खराब झाला पालिकेला शिव्या देतो, ब्रिज खराब असेल तर पालिकेला शिव्या देतो. मात्र असं करत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, महानगरपालिका, जिल्हा परिषदा व PWD यामार्फत करण्यात येणाऱ्या विकास कामाचे ऑडिट करण्याची जबाबदारी ही शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय व शासकीय तंत्रनिकेतने यावरती सोपवलेली होती. मात्र त्यांनी देखील ती जबाबदारी योग्यरित्या पार पाडली नाही. कारण का, कोटी कोटी उड्डाणे घेण्यासाठी अनेक अभियांत्रिकी महाविद्यालये व अनेक शासकीय तंत्रनिकेतने यात वर्गात बसून त्यांच्या केबिनमध्ये बसून रिपोर्ट बनवण्यात आले. असे बोगस रिपोर्ट देखील त्यांनी सादर केले व त्यामुळे आज आपण खराब रस्त्यावरती जात आहोत, खराब रोडवरती जात आहोत, अनेक ब्रिज कोसळत आहेत. यामागे शासकीय अभियांत्रिकी व शासकीय तंत्रनिकेतने हे देखील तेवढेच रिस्पॉन्सिबल आहेत. वास्तविक पाहता गेलं तर अनेक वर्ष हा घोटाळा सुरू होता. या घोटाळ्यामध्ये फॉर एक्झाम्पल नांदेड येथे नुकत्याच झालेल्या ऑडिटनुसार 7 कोटी रक्कम ही अतिरिक्त देण्यात आलेली आहे. तसंच शासकीय अभियांत्रिकी औरंगाबाद येथे लाखो रुपये रक्कम ही अतिरिक्त देण्यात आलेली आहे. म्हणजेच एवढी मोठी शासनाची फसवणूक एवढी वर्ष सुरू होती. अभिजित खेडकर व डॉक्टर Abhishek Haridas यांनी माहिती अधिकारात मिळालेल्या माहितीनुसार अनेक ठिकाणी तक्रारी दाखल केल्या. आम्ही प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कराड यांच्या कोर्टात, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोल्हापूर यांच्या कोर्टात, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी अमरावती यांच्या कोर्टात, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सोलापूर यांच्या कोर्टात, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांच्या कोर्टामध्ये अनेक दावे दाखल केलेले आहेत. यामागे कारण एवढे आहे की अब्जावधी रुपयाची फसवणूक करून प्राचार्य व शिक्षक यांनी करोडो रुपये घेतलेले आहेत. म्हणजे आपण विचार करू शकतो की शिक्षक यांचं काम शिकवण्याचं आहे, विद्यार्थी घडवण्याचं आहे. आज काय विद्यार्थी घडवलेत आपण? एकीकडे शिक्षक हे खोटे रिपोर्ट सादर करतात आहे. आज आपण रोडवरती जातोय, अनेक रोडवरती खड्डे दिसतात, अनेक ब्रिज कोसळण्याच्या परिस्थितीत आहेत, अनेक ब्रिज खराब आहेत, अनेक विकास कामं ही योग्य पद्धतीने झालेली नाहीत. मात्र ह्याचे बोगस रिपोर्ट तयार करणे व ते बोगस रिपोर्ट सबमिट करणे हे या शिक्षकांचे कर्तव्य आहे का? जर एखादा शिक्षक 1 कोटी रुपये वार्षिक मिळवतोय याचा अर्थ तो शिक्षक शिकवतो कधी व विकास कामाचे ऑडिट कधी करतो, हा प्रश्न पडतो साहेब. याच्यामध्ये आम्ही तक्रारी दाखल केलेल्या आहेत व त्या तक्रारी अनुरूप माननीय संचालक तंत्रशिक्षण यांनी महाराष्ट्रातील सर्व प्राचार्य यांना एक परिपत्रक जारी केलेलं आहे, एक लेटर जारी केलेलं आहे. त्याद्वारे त्यांनी कळवलेलं आहे की शासनाच्या निर्णयाचे उल्लंघन करू नका, शासन निर्णयानुसार तुम्ही काम करा, हे त्यांनी अनेक प्राचार्यांना कळवलेलं आहे. मात्र साकोलीमध्ये किंवा हिंगोलीमध्ये अनेक प्राचार्य हे वैयक्तिक एकटे पण ऑडिट करत आहेत. म्हणजे ही इतकी गंभीर परिस्थिती निर्माण आहे की शिक्षक शिकवत नाही आहेत तर शिक्षक खोट्या पद्धतीने ऑडिट करून पैसे हडप करतात आहेत.
म्हणजे शासनाचा जो उद्देश होता तो 100% इथे कोलॅप्स झालेला आहे. आता पुनः विचाराची गरज शासनाला आहे का, असा विचार आमच्या मनामध्ये येतो. या घोटाळ्यामागे अनेक वरिष्ठ अधिकारी देखील ह्याच्यात सामील आहेत का, याचाही प्रश्न आम्ही आपल्याला विचारत आहोत. कारण का याच्यातील हप्ते हे आपल्यापर्यंत पोचत आहेत का? का वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आजपर्यंत कारवाई केली नाही? फक्त माननीय मोहितकर साहेब यांनीच प्रथम 1/7/2024ला आमच्या तक्रारीनंतर एक परिपत्रक काढलं. यापूर्वी का परिपत्रकं काढण्यात आली नाही? का यापूर्वी घोटाळे ह्या अधिकाऱ्यांना माहिती नव्हते? प्रश्न आहे साहेब आमचा. महाराष्ट्र लुटला जातोय, महाराष्ट्र लुटला जातोय, नागरिक त्रस्त आहेत आणि या प्रकारे जर परिस्थिती सुरू राहिली तर एक गंभीर परिस्थिती, एक गंभीर घोटाळ्याचे आपण शिकारी बनू. जय हिंद, जय महाराष्ट्र.